हॅलो मित्रांनो, स्वागत तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत फोटोचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आपण पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि फोटो एच डीमध्ये कसं रूपांतर करायचा आणि रिमूव्ह केल्यानंतर तो फोटो कसा एच डीमध्ये रूपांतर करून आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा, पूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो काय करायचं आहे, आपलं प्ले स्टोअर ॲप ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आल्यानंतर मित्रांनो काय करायचं, आता खाली यायचं बघा, सर्च ऑप्शन क्लिक करायचं करायचं केल्यानंतर मित्रांनो काय करायचं, इथं लाईटरूम ॲप सर्च करून घ्यायचं. बघू शकता लाईटरूम ॲप टाकल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲपचा इंटरफेस येईल. बघू शकता, त्याला डाउनलोड करून आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि केल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे बघा, एक फोटोरूम ॲप आहे, त्याला पण डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर चला आपण फोटोरूम ॲप डाउनलोड करून आणि इन्स्टॉल करून घेऊयात. तर मी फोटोरूम आणि लाईटरूम ॲप दोन्ही पण डाउनलोड करून इन्स्टॉल करून घेतले मित्रांनो. बघू शकता फोटोरूम फोटोरूमचा जो ॲपचा लोगो आहे जो अशा पद्धतीने मित्रांनो याला अपडेट आला आहे, याचा अपडेट मी नंतर करेल. तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीचा लोगो आहे. तर मित्रांनो आता आपण काय करूया, पहिले लाईटरूम ॲप ओपन करून घेऊया. तर चला लाईटरूम ॲप ओपन करून घेऊया पहिले. मित्रांनो लाईटरूम ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमच्या समोर असा इंटरफेस येईल. आल्यानंतर तुम्ही तुम्हाला जो फोटो एडिट करायचा तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा पद्धतीने बघू शकता मी हा फोटो सिलेक्ट करायचा आहे, सॉरी याचं या फोटोचा मला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे, तर मी हा फोटो सिलेक्ट करून घेतला मित्रांनो अशा पद्धतीने. तर मित्रांनो आता काय करणार आहे मी, इथे एडिटचं ऑप्शन आहे बघा खाली, ते एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर डिटेल्स डिटेल्समध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर बघू शकता मित्रांनो नॉईजवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर याला काय करायचं आहे, ट्वेंटी वन म्हणजे एकवीस एकवीसपर्यंत याला न्यायचं आहे आणि एकवीसपर्यंत वाढवायचं किंवा बावीसपर्यंत सिलेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने केल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे बघा, शार्पिंगमध्ये जायचं आहे आणि याला एकशे पस्तीस करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती तेज आणि फोटो पण व्यवस्थित आपला बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने आपण याला मित्रांनो आता काय करायचं बघा, इथं शेअर तीन डॉट दिसते बघा इथं, त्याच्या साईडला जे मधलं शेअरचं ऑप्शन आहे बघा, त्याच्यावर क्लिक करायचं. केल्यानंतर बघू शकता मित्रांनो असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. आता काय करायचं मित्रांनो, सेव्ह टू गॅलरीमध्ये याला सेव्ह करून घ्यायचा फोटो, जेणेकरून हा एच डी याच्यामध्ये रूपांतर होऊन तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, आता झालं आहे आपलं लाईटरूमचं लाईटरूम ॲपचं काम. तर मित्रांनो आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो आता फोटो रूम. फोटो रूममध्ये जायचं आहे. केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने इंटरफेस फोटो रूमचा आपल्यासमोर दिसेल. दिसल्यानंतर मित्रांनो आपण जो फोटो आपण जो आता लाईटरूममध्ये एडिट केला होता तो फोटो आपल्याला करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर काय करायचं, स्टार्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता फोटो इथं आलेला आहे. मित्रांनो याला आपण सिलेक्ट करून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता काही सेकंदामध्ये आपलं बॅकग्राऊंड डायरेक्ट पूर्णपणे रिमूव्ह झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने हे ॲप आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करून देतं. पण मित्रांनो आता काय करायचं आपल्याला फुल एच डीमध्ये याला रूपांतर करायचं आहे. फुल एच डीमध्ये रूपांतर केलं करायचं आहे तर मित्रांनो फॉर्मॅटमध्ये स्टार्ट फॉर्मॅटचं ऑप्शन आहे बघा, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर मित्रांनो आता काय बघा, हे तुमच्या एकदम एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला हे बॅकग्राऊंड देणार मित्रांनो. आता याला काय करायचं, एक्सपोर्टमध्ये क्लिक करून याला डाउनलोड टू सेव्ह टू गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने हे फोटो सेव्ह झाल्यानंतर झाला झालाय मित्रांनो. आता डन करून घ्यायचं. केल्यानंतर बघू शकता याला थोडंसं कॅन्सल करून घ्यायचं. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, आता तुम्ही ते एडिट आणि फोटो एडिट आणि झूमिंग बी करू शकता मित्रांनो. बघा हे फोटोला तुम्ही असं झूम आउट बी करू शकता. केल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं, आपलं बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे. केल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे, बघू शकता. आता इथं आपण रेड कलर घेऊया. तर चला आपण इथं रेड कलर इथे बघूया, रेड कलर घेऊया. तर मित्रांनो बघू शकता, सॉरी पिंक आपण इथे घेतलाय कलर. तर बघा इथे तुम्ही बॅकग्राऊंड चेंज करू शकता, एकदम मस्त आणि कडकमध्ये दिसतो फोटो, बघू शकता. अशा पद्धतीने झूम आउट इथं फोटो करू शकता मित्रांनो आणि बॅकग्राऊंड पण झूम आउट इथे करू शकता, बघू शकता अशा पद्धतीने. आणि मित्रांनो आता काय करायचं परत बघू शकता. आता काय करायचं बघा इथे तुम्ही मित्रांनो आपल्या बॅकग्राऊंडच्या पाठीमागे समजा पाठीमागे आपल्या बॅकग्राऊंड टाकायचं आहे, तर याला काय करायचं, इमेजमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर भरपूर इथे बॅकग्राऊंड दिसेल मित्रांनो, बघू शकता बघू शकता मित्रांनो भरपूर इथे बॅकग्राऊंड अवेलेबल आहे मित्रांनो. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही इथे कोणतं पण एक बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घेऊ शकता. बघू शकता आपण इथे एक बॅकग्राऊंड बघू शकता, एकदम कडकमध्ये दिसतो की नाही फोटो. तर मित्रांनो आता काय करायचं, याला सेव्ह आता काय करून घ्यायचं मित्रांनो, डन करायचं. केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने आपला बॅकग्राऊंडला लागलंय बघा, बॅकग्राऊंड पाठीमागे लागलंय एकदम एच डी क्वालिटीमध्ये. तर मित्रांनो आता काय करायचं, शेअरचं ऑप्शन आहे बघा वरती, त्याच्यावर क्लिक करायचं. केल्यानंतर मित्रांनो इथं सेव्ह टू गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता एकदम कडक आणि एच डी क्वालिटीमध्ये आणि तुमचा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करू शकतात एकदम कडक आणि एकदम मजेदारमध्ये. तर मित्रांनो माहिती थोडी पण आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत मित्रांनो.